अर्धा किलो मांदेली आणले मच्छी मार्केटमधून. मग कसं आहे, आता घरी साफ करणं होत नाही म्हणून मी तिथूनच साफ करून आणलं आहे. तुम्हाला जर घरी साफ करता येत असेल तर तुम्ही घरी आणून साफ करू शकता. मी आता त्याच्यासाठी घेतलं आहे हे का इथं लिंबूचं रस आहे, लिंबूचं रस टाकून घेते आणि हे धन्याचं पावडर टाकून घेते. हे जिरा पावडर टाकून घेते, हे हळद टाकून घेते, हे लाल तिखट टाकते आणि हे काय अद्रक लसणाची पेस्ट आणि एक हिरवी मिरची घातली मी. चवीला चांगलं लागते हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं एकत्र करून मी वाटून घेतलं आहे. आणि हे मीठ, हे सगळं एकत्र करून घेऊया मिक्स चांगलं. हे बघा आता सगळं लावून तयार आहे. ह्याला एक आता 10 मिनिटासाठी हे असं लावून ठेवूया, म्हणजे आपण फ्राय करायला घेऊया. हे बघा इथं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात बेसन मिक्स करते थोडं. तांदळाचं पीठ आणि बेसन झाल्यावर कसं कुरकुरीत होतं, तर खायला चवीला चांगलं लागतंय. हे बघा त्याच्यातच मी थोडा मिरची ॲड करून घेते और थोडंसं मीठ. हे मिक्स करून घेते. तांदळाचं पीठ, बेसन, मीठ, मिरची एकत्र करून घेते. आणि हे मांदेलीला ना सगळं मटेरियल लावून ठेवलं होतं 10 मिनिटासाठी. आता 10 मिनिट झाले ती मी ह्याला हे बघा आता इथं कढई ठेवून ना मी कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले, आता तेलामध्ये एक एक टाकून घेते हे मच्छी. आणि कसं आहे, तुम्ही जास्ती तेलात बी तळलं तरी चालतंय, नाही तरी असं कमी तेल ठेवून तव्यातमध्ये तळलं तरी सुद्धा चालतंय. कसं आहे, आपापल्या आवडीनुसार कमी जास्ती तेलात तुम्ही तळून घेऊ शकता. चांगलं तेल गरम झालं पाहिजे. जरा कमी तेलात टाकलं ना कुरकुर होत नाहीत, म्हणजे ते नरम राहतात, तर खायला नाही चांगलं लागत दाताखाली. असं चांगलं मस्त तळलं ना लहान मुलं सुद्धा आवडीनं खातात. त्याच्यामध्ये काटे नसतात, तेवढे असतात पण कमी असतात काटे. काटे काय तळल्यामध्ये जातात.
हे बघा, असं कसं मस्त तळून चांगले होते ती. चांगले तळल्या तर ना खळखळ आवाज येते ह्याचा. कुरकुरीत झाले तर चांगलं खरपूस तळून घ्यायचं. हे बघा, असं तळून झाले तर हे असंच ह्या पद्धतीनं तळायचं. कसं आहे, लोक काय काय लोक कलर दिसण्यासाठी कलर घालतात मध्ये. आपण ओरिजिनल जे आहे ते आहे असंच ठेवायचं ना, असंच करायचं, नॅचरल चांगलं असतं. ते कलर घालून नकलीसारखं ते काय बरोबर वाटत नाही. म्हणून हे असं सगळं तळून घ्यायचं ह्या पद्धतीनं. मी दुसरे पण असेच तळून घेणार आहे. हे बघा, असं झाले. आता काढून घेते. मस्त खरपूस तळलेत आता. ते तळण्याची स्टीप तुम्ही अशीच ठेवा, म्हणजे कसं जास्ती करपू पण द्यायचं नाही, जास्ती कच्चं पण ठेवायचं नाही. असं तर तळायचं ह्याच पद्धतीनं. हे बघा, असे सगळे तळून झाले ती. कसं मस्त झाले तळायचं, खळखळ कसा आवाज येतोय. असा आवाज येण्यासारखं चांगलं तळून घ्यायचं. बघा, आपली मांदेली आता तळून तयार आहे सगळी खाण्यासाठी. एकदम मस्तपैकी झाले कुरकुरीत खायला.